साठी चांगलं आहे गरीबासाठी. हे मोठ्यांचं काय होतंय, 10 पावत्या टाकायच्या आणि जो मध्ये 5-4 नंबरला त्यांनी पळायचं आणि गरीब कडला घालायची. आज असं होऊ शकत नाही. आज गरीब मधी म्हणजे मधीच आणि कडलं म्हणजे कडलच, असंच खेळ होणार आहे बघा आज.
हां, बरं बरं. आणि तुमचं नाव काय दादा प्रेक्षकांना सांग.
नांदगावचे शिंगटे, देवाबालाचे मालक.
बरं बरं, चला शुभेच्छा. तुम्ही अतिशय प्रतिक्रिया चांगली दिली दादा.
नाही, सत्य परिस्थिती आहे हो. गरीब आजपर्यंत गरीबाला गुलाल गाव आहेत ना, नाही त्याचं हेच कारण आहे.
बरं बरं.
मोठ्यांच्यामुळेच गरीब खाली राहिला आणि तो असंच राहील शेवटपर्यंत. आजच्या माझ्या तुम्हाला कळण गरीब निकाल घेऊन जाईल.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील निंबूत या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय? मित्रांनो, बाब्या. गाव कुठलं? मित्रांनो, वडगाव निंबाळकरकरांचा बाब्या सुद्धा आलेला आहे. आज कसं नियोजन आहे दादा?
घरची गाडी.
घरची गाडी सुंदर बरोबर पाळणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले निंबूतच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत तुषार बनसोडे सर. सर नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती बैल आणली दादा?
आज सुंदर आणला आपला आणि संजूभाऊ सोरटे यांचा.
हां, सुंदर. मित्रांनो, सुंदर आहे आणि ह्याचं नाव बाळासाहेब. आज तीच गाडी पळणार आहे का?
हो, हीच गाडी.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा वडगावचा सुंदर आहे बघा. मित्रांनो, कराडवरनं रफ्तार पण आला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर पळणार आहे आज? पिसुर्व्याचा मल्हार बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, ह्याचं नाव काय?
चित्रा.
चित्रा. गाव कुठलं चित्राचं?
केसनंद.
केसनंद. बरंच लांब आलाय.
हा, आज नाशिकचा आहे बैल.
आज कसं काय नियोजन आहे? नाशिकचा बैल आहे. आणि आज या मैदानामध्ये माहिती ना, एकदाच गाडी नोंदवली जाते आणि नंबर टाकून मैदान होतं. बैलांवरती नंबर टाकला जातो, पावती नंबर. काय सांगाल त्याच्याविषयी?
खूप छान मैदान घेतात ते.
हां,
एकच नाव नोंदवून गट पाळते, त्याच्यामुळं रितसरच मैदान आहे.
रितसर मैदान होतं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
बैल दाखवा.
मित्रांनो, ही जुनी परंपरा यांची. नंबर इथं पावती नोंदवली जाते, एकच पावती नोंदवली जाते आणि तिथं बैलांवरती नंबर टाकून हे पळवले जातात.
टाकू लगेच.
हा, लेतात.
तुषार बाया घ्या आता.
हां, घेतो.
भैरवनाथ प्रसन्न तुषार बनसोडे निंबूत. रिकाम्या जागी.
पहिले एक दोन आकडे टाक बापू. अमोल बाया पैसे घे.
3 नंबरची पावती ना?
हा कलर तो का ए बाया 3 नंबर टाक. 03 ना 3 3
3 नंबर, 3 नंबर.
हो का?
आणि त्याला गोल मार.
हां,
हा, बोल ना.
ऐका की तुषार भैया.
आता मित्रांनो, ह्याच्यावरती 3 नंबर टाकलाय आणि ह्यांचाच हा पैरेकरी, ह्याच्यावरती पण 3 नंबर टाकला जाईल बघा. आता पैरेकरी आणि जो ज्याच्या नावा चिठ्ठीचा पैरेकरी आणि तो बैल जवळजवळ आणि त्यांच्याही चिठ्ठीवरती नंबर टाकले आहेत बघा. पाहू शकता, अशी परंपरा यांची जुनी. नांद्या आहे मित्रांनो, गाव कुठला नांद्याचं? छत्रपती संभाजीनगरचा नांद्या आला मित्रांनो. 77 77. अजून कोणती बैल आणलेत दादा? सर्जावर. कुठला आहे सर्जा?
सर्जा हिरडगावचा आहे.
बरं, श्रीगोंदा. एवढा लांब आला दादा? इथं माहिती ना कशी पद्धत आहे? पावतीचा नंबर चांगले.
एकदम चांगले.
आपला अरमान पठाण.
बरं, आणि गाव कोणती बैल आणलेत?
आपण हे नंदी आणि सर्जा.
सर्जा आणलाय. बरं, किती किती लांब आलाय? गाव कुठलं?
300 किलोमीटर आले.
300 किलोमीटर आलं, 350. नोंदवा गाड्या लवकर. हा, चला, शुभेच्छा.
बादशाह.
मित्रांनो, बुलढाण्याहून आलेत. हे काय नाव आहे इथं?
लाल बादशाह.
लाल बादशाह. आणि हा पलीकडचा? हा बजरंग.
जालन्याचा बजरंग.
जालन्याचा बजरंग. तुम्ही पण बरंच लांब आलाय. बरं बरं, इथं माहिती आहे पद्धत कशी आहे, पावत्या कशा नोंदवायच्यात? पावती नोंदवून एकदाच नंबर टाक.
एकदाच पावती नोंद.
एकदाच पावती नोंद केली जाते. बरं.
बैल बरानपूरमध्ये असतो.
बारामपूरमध्ये कोणाकडे असतो?
राजाभाऊ गायकवाड.
राजाभाऊ गायकवाडांकडे असतो. आणि आज पायरा कसा आहे? दोघं एकत्रच दोघं एकत्रच पळणार आहेत.
हे दोघं एकत्र.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तेजा पण आला. गाव कुठलं तेजाचं? सातारा सोनगावचा तेजा पण आला. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे?
आज तिथलाच आहे बैल.
बरं.
कोणालचा.
बरं, त्यांच्याबरोबर पाळणार आहे. बरं, शुभेच्छा तुम्हाला. आज कोणती बैल आणली दादा?
बजरंग.
बजरंग आला बघा मित्रांनो. त्या जोडीला कोण आहे?
छोटा बाजी.
छोटा बाजी. आज पद्धत माहिती आहे, कशा पद्धतीने नोंद केली जाते गाड्यांची?
गाडी नंबर टाकून नोंद केली जाते.
नंबर टाकून केली का नाही नोंद आता?
झाली, चालू झाली.
चालू झाले. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, लोणंदकरांचा शंकर आलाय. पलीकडे पाहू शकता, शंकर पाळ्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? वेगवेगळे पैरे आहेत. नोंदवली गाडी? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. कुठला बैल घेऊन आला दादा? टेकवडीचा सर्जा पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं नियोजन आहे.
कुणा पतंग पण आलाय मित्रांनो. सरपंच आलाय बघा. 70-30 पण आलाय सरपंच इकडं. आज कुणा घेऊन आलाय?
आज पोपट्याला घेऊन आलो.
मित्रांनो, पोपटे आलाय. आणि पोपट्याचं कसं काय नियोजन आहे आज दादा?
शंभू गेला बोरचा.
बोरचा शंभू आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. तुझं नाव काय आहे? मित्रांनो, पक्ष आलाय. गाव कुठलं पक्षाचं? तांदूळवाडी बारामती. आज कसं काय नियोजन आहे दादा? चांगलं नियोजन आहे. बरं, चला, शुभेच्छा. बिरजा. गाव कुठलं बिरजाचं दादा? रागचा बिरजा पण आला मित्रांनो. तुझं नाव काय मित्र अलीकडचं?
खंडोबाच्या काशी.
खंडोबाच्या वाडीचा काशी. पलीकडचा?
खंडोबाच्या वाडीचा वादळ.
वादळ. कसं काय नियोजन आहे काशी वादळचं?
काशी केला टॉपचा बाहेर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. हां, कॉफी. कुठलं गाव? जेजुरी. रॉकी का? रॉकी मित्रांनो, रॉकी. चला, शुभेच्छा तुम्हाला. अलीकडचा बाजी आणि पलीकडचा. बरं, कसं काय नियोजन आहे बाजी ओम्याचं?
आता काय जवळचे त्याच्यामुळे काय सकाळीच नियोजन झालं आमचं.
बरं, जवळ. सकाळी नियोजन झालंय का? बरं बरं. कसं काय पावती नंबर टाकून आहे?
हा पावती नंबर टाकू.
नियोजन चांगलं आहे ते.
नियोजन चांगलं आहे ना?
असंच पाहिजे, चार चार पावत्या पडणार नाहीत.
हां.
आणि जीवाला जी पावती आहे, कड एक नंबर येऊ किंवा 4 नंबर येऊ किंवा 8 नंबर येऊ, त्यांनी तिथंच पळलं पाहिजे.
हां. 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 हां.
एक नंबर आला आणि 2 नंबरच्या गाड्या पळत नाही, 3 नंबरचा उघडा करायचा, ही झकमारी बंद होईल याच्यामुळे.
हां. बरं बरं, चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे, गरिबासाठी चांगलं आहे.
जिथं पावती निघाल तिथंच पळायचं.
जिथं पावती नाही का तिथंच पळायचं.
हा, गरिबासाठी चांगलं आहे, गरिबासाठी.
लय जोरात आहे.
हे मोठ्यांचं काय होतंय, 10 पावत्या टाकायच्या आणि तो मध्ये 5-4 नंबरला त्यांनी पळायचं आणि गरीब कडला घालायची.
हां. हां.
आज असं होऊ शकत नाही. आज गरीब मधी म्हणजे मधीच आणि कडलं म्हणजे कडलच, असंच खेळ होणार आहे बघा आज.
बरं बरं. हां, बरं बरं. आणि तुमचं नाव काय दादा प्रेक्षकांना सांगा.
नांदगावचे शिंगटे, देवाबालाचे मालक.
बरं बरं, चला शुभेच्छा. तुम्ही अतिशय प्रतिक्रिया चांगली दिली दादा.
नाही, सत्य परिस्थिती आहे हो.
नाही, परिस्थिती चांगली आहे.
गरीब आजपर्यंत गरीबाला गुलाल गाव येत नाही ना, त्याचं हेच कारण आहे.
बरं बरं
मोठ्यांच्यामुळेच गरीब खाली राहिला आणि तो असंच राहील शेवटपर्यंत. आजच्या माझ्या तुम्हाला कळण गरीब निकाल घेऊन जाईल.
बरं, धन्यवाद दादा.
हा.
मित्रांनो, ह्यो आदत पण आलाय. काय नाव आहे याचं?
शंभू.
दोघं पण आदत येते तुम्ही? अरे दोघं पण आदत आहे ना?
हा.
तुझं वय किती?
मी 12 वर्षाचा आहे.
12 वर्षाचं आहेस होय. कितवीला आहे आता?
सातवी.
सातवीला. शाळेत सुट्टी लागली काय?
लागली की.
आणि ह्यो किती महिन्याचा आहे?
ह्यो 6 महिन्याचा.
6 महिन्याचं. काय नुसतं मैदान दाखवाय आणलं काय?
हा.
बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा चिक्या पण आलाय.
सांगतोय तो का?
हा पहिल्यांदाच आलाय का इकडे?
पुसेगावला चालू वर्षाला फायनलला होता.
चालू वर्षाला फायनल होता. आज कसं काय नियोजन आहे?
आज राजलक्ष्मी रोड लाईन पांगारे त्यांचा सचिन दादा काकडे यांचा लक्ष त्याच्याबरोबर.
हां सांगा रे. हां, त्याच्याबरोबर पळणार आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिरा पण आला. हिऱ्याचं गाव कुठलं? वागदरवाडी. बरं बरं. आणि आज कसं काय नियोजन आहे? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नो मुरुमकरांचा चिके पण आलाय. सागर गाव कुठलं? काळेवाडीचा सागर. आणि पलीकडचं नाव काय दादा? रायफल. आणि त्याच्या पलीकडचा तो पक्षा. 3 बैल आणलेत काय आज? बरं, चला शुभेच्छा. इथली काळेवाडीचा आहे. बरं बरं, चांगलं नियोजन केलं काय आज? गाड्या नोंदवून घ्या. हां चालतंय दादा. माळेवाडीकरांचा सूर्य आणि पड्यालचा.
ती त्यांचा आहे.
बरं बरं, तुमचं सूर्याचं कसं काय नियोजन आहे?
गुळमच्यातलाच आहे.
गुळूंच्यातला बैल आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नाव काय दोघांची? ह्याचं नाव काय?
त्याचं पिस्तूल नाव आहे.
पिस्तूल. आणि पलीकडचा पोपटे आणि पिस्तूल.
पहिलंच आहे मैदान, आदत वासरू.
बरं, आदत वासरू पहिलेच मैदान आहे.
नवीन खरेदी बुधमधनं घेतलं.
बुधमधनं घेतलंय पिस्तूल आणि त्यो पोपट्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाही हा, दादा ह्याचं नाव काय?
शंभू आणि वैभ्या.
शंभू आणि वायबा एकत्रच पळणार आहेत का?
हा, एकत्र पण.
बरं बरं, गाव कुठलं तुझं?
सोमेश्वर वाघरवाडी.
सोमेश्वर. बरं, चल चल शुभेच्छा तुला.